पण तो त्या दिवशी मला बिलकुल हँडल नाही झाला. मी अशी ना उबडी पडली, डायरेक्ट उबडी पडल्याबरोबर ना ते आठवलं तरी मला भीती वाटते आता. तर साखरपुडा आहे तर मला थोडीशी शॉपिंग, <laughs> बांगड्या वगैरे आणि हे कानातले घेतलेत. घरी गेल्यावर तुम्हाला सविस्तर दाखवेन. ताई गजरे कसे आहेत?
गजरे ताई हे वीसला आहेत, हे पन्नासला आहेत मोठे.
जुईचे वगैरे नाही आहेत?
जुई नाही.
पन्नास रुपयाला एक आहे का? बाप रे बाप. गजरा चल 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 ना, जाऊ चल आमच्या टेरेस चल. <laughs> चालेल चालेल चला. जोर लगा क्या हैश्या, अय जोर लगाव. <laughs> शेवग्याच्या झाडाला मस्त फुलं आल्यात, हे बघा. हा नजर लागली का? <laughs> हो हो झूट बोला आपने. नीट तुम्ही ते लाकडा नीट चिरा. नमस्कार, मी कविता, तुमच्या सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी खूप दिवस झाले तुमच्या भेटीला काही आपले ब्लॉग आलेले नाही आहेत. तुम्ही पाहू शकता माझ्या होटाला पण खूप असं लागलं आहे, दुखतंय बोलताना पण. खूप दादांच्या खूप ताईंच्या मॅसेज येत होते माझ्या आय डीवरती की ताई व्हिडिओ काय येत नाही आहेत, व्हिडिओ काय येत नाही. तर त्याचं कारण म्हणजे खरंच मी थोडी आजारी होती त्याच्यामुळे. आणि तुम्ही मला सांगणार की ताई तू प्रत्येक वेळेला हेच कारण सांगते, तर हो मंडळी मी तर ते झालं काय माहिती आहे का, लक्कीला मी फिरायला घेऊन गेलेली संध्याकाळी, तर बाहेर भरपूर असे कुत्रे आलेले, त्याने एक मला असं हेचका मारल्याबरोबर मी डायरेक्ट खाली पडले. त्याच्यामुळे भरपूर अशी दुखापत झालेली, त्याच्यामुळे तुमच्या भेटीला काही ब्लॉग येऊ शकले नाही. अजूनसुद्धा असं ना दुखतंय माझ्या होटांना वगैरे भरपूर लागलेलं आहे. आता हे बघा इथे पण लागलंय, दिसतंय का तुम्हाला ब्लॉगमध्ये? हे बघा इथे पण लागलंय. असं भरपूर म्हणजे इजा झाली मला, त्याच्यामुळे मी काय तुमच्या भेटीला ब्लॉग पाठवू नाही शकले. तर पुन्हा एकदा सगळ्यांची मनापासून माफी मागते. तर मला खूप छान वाटतं तुमच्यासोबत तुमच्यासोबत रोज रोज बोलायला, माझी लाईफस्टाईल तुमच्यासोबत शेअर करायला, जे काय आमच्या घरामध्ये होतं ना, छोट्या मोठ्या गोष्टी ज्या काही होतात ना ते सगळं शेअर करायला मला खूप जास्त आवडतं. पण मध्येच काही ना काही मंडळी गडबड होऊन जाते माझ्यामुळे. तर त्या दिवशी लक्कीने थोडंसं गडबड करून ठेवली आणि ती दुखापत थोडीशी मला झाली, पण आता ओके वाटतंय मला. फक्त थोडंसं जे होटाचा प्रॉब्लेम आहे ना, होटावरती खूप लागलेलं ना मला, तर थोडंसं दुखतोय. तर आता दवाखाना वगैरे चालूच आहे माझा, गोळ्या औषधं चालू आहेत. तर आज बरं थोडंसं बरं वाटतंय. तर आज तुमच्या भेटीला छान असं ब्लॉग देते आणि आजचा दिवस मी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि आज आहे रविवार स्पेशल, म्हणजे तर आजचा रविवार आपल्याला खूप स्पेशल करायचा आहे. आणि कदाचित मी आज रविवारी दिवसभरामध्ये दोन व्हिडिओ शूट करणार आहे, कारण की आज आहे माझ्या मामाच्या मुलाचा साखरपुडा.
अक्षयचा ज्या ज्यांनी आपल्याला लक्की दिलाय ना त्याचा अक्षयचा साखरपुडा आहे. तर तो ब्लॉग मी वेगळा बनवेन साखरपुड्याचा आणि हा दिवसभराचा ब्लॉग मी वेगळा बनवेन. ओके, तर तुम्हाला दिवसभराचा ब्लॉग आधी येईल आणि दुसऱ्या दिवशी मग साखरपुड्याचा ब्लॉग येईल. तर ब्लॉगमध्ये आता कंटिन्यू राहा. आणि लक्की नुसता लक्कीने नुसता ओरडा घातलाय. त्याचं म्हणणं असं की मला बाहेर घेऊन चला, आणि त्याने मला पाडलंय ना तेव्हापासून मी त्याला बाहेर घेऊनच जात नाही. ती रडायचा तेवढा रडू दे त्याला. मला आता मोनिश चिन्मय हे पण बोलले की त्याला तू घेऊन जाऊ नको, कारण की तो काय करतो माहिती आहे का, त्याला बाहेर कुत्रे दिसले ना की तो त्यांना असं म्हणजे पकडायला जातो आणि इतका जो इतकी ताकद लावतो ना तो की तो मला मग हँडल होत नाही. आणि भरपूर असं झालं त्या दिवशी दुखापत. आणि त्याच्या आधीसुद्धा मला तर वाटतं ना दोन तीन महिन्यापूर्वी पण त्याने मला असंच केलेलं, पण ते मी अंगण्यामध्ये पडलेले. आता ते भरपूर झालं बाबा, नको. लक्कीने मला पाडायची दोन वेळा झाल्या, पण मागच्या वेळेस ज्या त्याने मला हे केलेलं ना तेव्हा इतकं काही लागलं नव्हतं, फक्त थोडंसं गुडघ्यांना लागलेलं माझ्या. पण आता यावेळेस भयंकर डोक्याला ताप झाला माझ्या. आता घरातल्यांनी पण मला वॉर्निंग दिलं की लक्कीला घेऊन तू फिरायला जायचं नाही कुठे, किती रडायचं त्याला रडू दे, आम्ही आल्यावरती घेऊन जाऊ. आणि माझं कसं आहे माहिती का, लक्की सोनू जर रडला तर मला ते बघवत नाही त्यांचं. आत्ता पण तो रडत होता, बाहेर कुत्रे दिसले ना की त्याचं म्हणणं असं की मला बाहेर घेऊन चला फिरायला असं. पण तो त्या दिवशी मला बिलकुल हँडल नाही झाला. मी अशी ना उबडी पडली, डायरेक्ट उबडी पडल्याबरोबर ना ते आठवलं तरी मला भीती वाटते आता. मी त्या लक्कीच्या मागे लागलीच नाही. आता दोन तीन दिवस झाली मी त्याला बोलली तुला जे काय करायचं असेल ना ते सकाळी घरात माणसं असल्यावरती करून घेत जा बाबा, दिवसभर काय मला काय <laughs> नको. तर चला आता भरपूर बोलली मी तुमच्यासोबत आणि सकाळची वेळ आहे, तर बघूयात आत्ता दिवसभरामध्ये भरपूर असं काय काय होईल ते सगळं तुमच्यासोबत मी शेअर करेन. तर ब्लॉगमध्ये आता कंटिन्यू राहा. चलो. काय लक्की, काय मम्मीला कसं पाडलं बाबू सांग, गाईजला सांग बाबू आपल्या मम्मीला कसं पाडलं तू, कसं पाडलं मम्मीला, मम्मी कशी रडत होती बाबू, कशी रडत होती मम्मी. इकडे बघ, इकडे बघून सांग गाईजला आपल्या, इकडे बघून सांग किती मस्ती करतो तू बाहेर नेल्यावर. पिल्लू इकडे बघ, इकडे बघून सांग. आज अक्षयचा साखरपुडा आहे पिल्लू, आज तुझ्या अक्षय दादाचा साखरपुडा आहे. जातो का साखरपुड्याला, चलतो का साखरपुड्याला, चलतो का अक्षयच्या? <laughs> नाही मी तुला काय ओरड ओरडेन का माझ्या पोरीला? नाही ओरडणार बाबू, ती माझी चुकी होती, मी नादामध्ये होती म्हणून मी पडली पिल्लू. हं? तुला तर सवय आहे मस्ती करायची ना बाबुडी, तुला सवय आहे ना मस्ती करायची. आता याला सकाळी सकाळी खाऊ दिले तो खात नाही आणि कचरा बघा किती करून ठेवले लगेच. तर चला मंडळी आता सगळं आवरून घेते घरातलं काम. लक्कीची मस्ती आमच्या अशीच राहील. मम्मीचा हात मोडला तरी चालेल, पाय मोडला तरी चालेल, पण मम्मीच्या सोबत त्याला मस्ती करायचीच आहे ना बाबुडी. हां, हात पाय मोडला असता तर तुला कोणी जेवण बनवलं असतं पिलू? हां, कोणी आंघोळ केली असती मग? दादा तर आंघोळ करत नाही तुझी.
चला आता घरातलं सगळं आधी आवरून घेते. आणि आत्ता बरोबर सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत आणि आज सुट्टी असल्यामुळे सुट्टी असल्यामुळे इकडे लक्की लक्की बोलते, चिन्मयी झोपलाय, मोनिश पण झोपलाय. तर चला मला काल्हेरला पण जायचं आहे. काल्हेरवरून थोडंसं मला काय काय घ्यायचं आहे सामान. तर आज थोडीशी धावपळ असणार आहे आणि दुपारचा साखरपुडा पण आहे, तर दुपारी साखरपुड्याला पण जायचं आहे. तर ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. साखरपुड्याचा एकदम धमाल मस्ती आमची काय काय होईल ती. चला आता आपल्याला जायचं आहे मायरा कॉस्मेटिकमध्ये. आणि सकाळीच बघा गाड्यांची वर्दळ किती सुरू झाली लगेच, आज रविवार आहे तरी पण. तर आता मी आली आहे मायरा कॉस्मेटिकमध्ये काल्हेरला आणि मला जर मेकअपचे काय प्रोडक्ट लागले तर मी या शॉपमध्ये येते आणि घेऊन जाते. तर साखरपुडा आहे तर मला थोडीशी शॉपिंग, <laughs> बांगड्या वगैरे आणि हे कानातलं घेतलं. घरी गेल्यावर तुम्हाला सविस्तर दाखवेन. घरी गेल्यावर दाखवेन म्हणजे मी जेव्हा साखरपुड्याला जाईन तेव्हा त्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहणारच आहात. सो चल दादा, तुमचं शॉप किती वाजता ओपन होतं सकाळी?
सकाळी नऊ वाजता.
नऊ वाजता ओपन होतं ना. तर हे काल्हेरमध्येच आहे मायरा कॉस्मॅटिक. इथे मेकअपचे म्हणजे सगळेच प्रोडक्ट मिळतात आणि ज्वेलरी वगैरे सगळं सगळं काही भेटून जाते इथे. ओके चलो आता मला काय काय घ्यायचं ते घेते आणि मग आपण निघूया. तर आता चला आता निघते मी इकडनं. मेकअपचे प्रोडक्ट बरेच घेतलेले आहेत. आणि ताई गजरे कसे आहेत?
गजरे ताई हे वीसला आहेत, हे पन्नासला आहेत मोगरे.
जुईचे वगैरे नाही आहेत?
जुई नाही मोगरा.
पन्नास रुपयाला एक आहे का? बाप रे बाप,
मोगरा महाग आहे ना ताई, चौदाशे रुपये किलो मोगरा.
भरपूर भाव आहे. पण कसं आहे गजरा? तुमच्याकडे पण तोच रेट आहे की काय? अरे देवा. चला मंडळी आता जाऊयात घरी, खूप उशीर झाला. ते मायरा कॉस्मेटिकमध्येच हे घे ते घे. आणि आता मी आले तिथे गजरे बघायला, पण गजरे खूप महाग आहेत. पन्नास रुपयाला एक गजरा आहे मोगऱ्याचा. चला जाऊयात. आणि सोपन भाऊंनी काहीतरी ठेवलंय गुलाबांच्या कळ्यांचा गजरा, तो घेऊन जाते घरी आता. चलो बाबा, आवडचं लाल लाल भडक. <laughs> मी कालच फोन करणार होतो पण नादामध्ये विसरलो. बरं भेटतील ना गजरा? चल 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 ना जाऊ, चल आमच्या टेरेस चल. <laughs> चालेल चालेल चला. मस्त भाऊंच्या दुकानात आता मकर संक्रांतीच्या साठी पतंग आल्यात. सगळ्या बायकांनी बिकांनी यायचं ना पतंग बितंग घेऊन.
पतंगी आहे, सुगडी आहे. हा
हो
काय
द्या भाऊ, द्या गजरा द्या. चला
कशी पाच रुपये.
मांडा येन घ्या उद्या दुकान दाखवायला. <laughs> हा चला आता गजरा पण भेटला, जाऊ घरी. हे बघा इथे आहोंना लावले कामाला सकाळी सकाळी. जोर लगा क्या हैश्या, अय जोर लगाव. <laughs> त्या बाजूने चिरायला पाहिजे होती ती, तिकडनं मस्त चीर गेले तिला.
नाही ना सिरियल.
<laughs> जोर लगा के हैशा. संपून तरी जातील ना ते, आणि ते पडून राहिले का किती दिवस झाले आहे. कचरा बघा गौरा झाले, तो आता साफ करून घेतो ना मग. हम्म, ऐसा मारो ऐसा.
सिरियस नाही बघ ना.
चिरल घ्या आता, चिरल. हा, असं तुकडे तुकडे झालं तरी चालतील, ते संपून तरी झालं ना लाकूड तो. नुसता पडून पडून त्या का. सोनुली इकडे ये पिल्लू, इकडे ये ये, उन्हात कशाला गेले, ये ये बाबुडी. आणि हे बघा मंडळी, राम रामबाण, रामबाणच बोलतात ना याला. रामबाण बघा कसा मस्त उडतोय, सफेद झालाय नुसतं सफेद. असा हा ना कापसासारखा नुसता घरामध्ये येतोय हवा असल्यावरती. आणि आपल्या शेवग्याच्या झाडाला मस्त फुलं आल्यात. हे बघा, शेव शेंगटाच्या झाडावर पालाच नाहीये, जसं मेला जसं झाड जसं यो.
चार त्याला लागली बीट पडली.
हा ना, तिन्ही पण झाडं अशीच झाली. बघा ना, थांबा मंडळी तुम्हाला दाखवतो.
नजर नजर बोलता नाही का?
हा, नजर लागली का?
हा हा, नजर
हो हो, झूट बोला आपणे.
नजर नजर हे बघ
नीट तुम्ही ते लाकडा नीट चिरा.
पाणी मुरतो आपण रोज, याला बिना पाण्याची वाढतं झाड.
हा ना, दाखवते मंडळी तुम्हाला शेवग्याची झाडं बघा कशी झाल्यात.
इकडे जास्त नजर लागेल.
दृष्टच लागले झाडांना आपल्या. आता काय करायचं त्यांना? भक्ताच्या घरी जावायचं का? भक्ताच्या घरी जायचं ना बघायला.
भक्ताची नजर लागेल,
आ कोला
भक्ताच्या घरी गेला तर त्याची नजर लागेल. आपल्याकडे जास्त लक्ष लोकांचं.
हा ग, बघा ना मंडळी, खरंच ना शंकराला बिलकुल पाला चला. हा इथे चुली शेजारी आहे म्हणून काहीतरी गडबड झाली असेल, पण तिकडचे त्यांना काय झाले, त्यांना पण पाला नाही बिलकुल.
पाणी पण मरतो ना आपण.
हा ना, रोजचं पाणी असतं झाडांना, तरी पण बघा ना ती ओणकी तशीच पडले तिथे, ती नुसती अडचण उलट तिथं चिरलं तर कशी कुऱ्या तर होतील. चिरली बघा मस्त आता. तर मंडळी आज मस्त संडे स्पेशल मच्छी फ्राय, मच्छी तवा फ्राय. <laughs> मुंह में पानी आ गया यार, मुंह में पानी आ गया.
कशी आहे मच्छी आणि तळलेली मच्छी कशी आहे तळलेली?
मस्त एकदम भारी रे.
<laughs>
मस्त.
नॉनव्हेज भारीच असतं मग.
हा मी बरा एक महिना गेलता बस.
हा मग नॉनव्हेज भारीच असतं. <laughs> तर त्याचा डोका त्या बाजूला होता का कौशा झोपलेला, आता उलटा झोपला. आता उठ काय
तर त्या दिले खाल तरी बघ.
त्याची तब्येत बिघडले. लक्कूच्या पोटाच्या आवाज येते गुडगुड गुडगुड.
Two thousand years later.
या मंडळी जेवायला तुम्ही पण मस्त बिर्याणी. चिन्मय पार्सल घेऊन आला आहे. चिन्मय काय खात नाही पण आमच्यासाठी बरोबर काय काय घेऊन येतो. <laughs> बिर्याणी काही बघून वेगळीच वाटते.
अरे चाल उद्या म्हणजे
या मंडळी मस्त आज प्लांटवरच जेवण चालू आहे माझं. जेवण म्हणजे हलका फुलका नाश्ता. जेवणाला अजून भरपूर उशीर आहे. साखरपुड्यावरून आली, फ्रेश वगैरे झाले आणि मग प्लांटवर आले. तर इथेच हे नाश्ता घेऊन आल्यात चिन्मय. खालघरला गेलेला ना. या तुम्ही पण मस्त नाश्ता करायला. बिर्याणीचा बिर्याणीचा कोण नाश्ता करतो का? <laughs> हे तुम्ही खाल्ली
आम्ही खाली हा हा पासून होती फुल होती.
नाही? फुल होती. त्यांनी फोन केला मला. काय रे नुसतं पबजीच खेळायचं का अख्खा दिवस सुट्टी असल्यावर? चिन्मयी
मला ते खाऊ
चिन्मयला आमची सुट्टी असली ना मंडळी नुसतं. काय झालं आता? काय झालं तुला? कलर करते आता?
अख्खा दिवसात टाइमपास.
तर आम्ही बसते थांब, तुझ्याजवळ बसते थांब.
खुल्ला सोडला.
उडी मारली का मला भीती वाटते.
नाही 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 नाही.
लक्कीची मला भीती वाटते नुसती.
हागऱ्या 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 तू हागऱ्या तू हागऱ्या चुनू हागरी आहे ना तू.
मोनू काय गेला मोनू?
नाही माहिती.
लक्कीला मस्ती करायला लागते, मस्ती नुसती. काय का? तर आता जेवणामध्ये बनवलंय मस्त लिव्हर पेटा आणि गरम गरम भात बनवलाय आणि दुपारची तळलेली मच्छी आहे. आता भाकरी वगैरे नाही बनवल्या, मला कंटाळा आला नुसतं भाकरी बनवायला, त्याच्यामुळे.
पुराना मानो
लक्की तू आता मार खाशील का? शिस्तीत राहा.
ये प्यार है गिला
एक फैरेशी देईल ना परदेशी नाही मम्मीची जवळ. नाटकी कुठला. बस तर खाली इथं.
कभी नहीं कभी नहीं नहीं नहीं.
मम्मीच लक्ष द्या, मम्मीच लक्ष, बाहेर नाही येतो आता. काय काय नको लाडात नको येऊ, लाडात नको येऊ, लाडात नको येऊ.
वो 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 माझी लकू ग मम्माची. ए बाबा बाबा, लकी काहीतरी अजून कारनामा करून ठेवी माझ्यावर. तुला काठी कुठे आहे? काठी काठी घेऊ का? काठी घेऊ? तर मंडळी सगळ्यांची आता जेवणं वगैरे आवरलेली आहेत आणि सगळी कामं पण आवरलेली आहेत. आणि चिन्मय तर झोपला पण, हे बघा <laughs> चिन्मय झोपला पण, मनीष पण गेलाय झोपायला. तर आता मी पण करते ब्लॉगचा एंड, कारण की आज खूप दिवसभर धावपळ झाली त्याच्यामुळे आणि आता उशीर पण खूप झाला आहे. तर चला, तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.